मंजली कराडच ते एक वाक्य आणि धनंजय मुंडेंनी थेट परळीच गाठले. धनंजय मुंडे यांचे पाय मंजली कराड अजून खोलात घालणार का? नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मंजली कराड हे आता चिडले आहेत. त्यांच्या पतीचा पाय अजून खोलात गेला आहे. त्यांचे पती हे कायमचे जेलमध्ये गेले आहेत. वाल्मिक कराड यांचे बाहेर येण्याचे संकेत आता कमी झाले आहेत. यातच मंजली कराड यांनी धनंजय मुंडे सहित इतर राजकीय मंडळींवर आता हल्लाबोल केला आहे. त्या म्हणतात, माझ्या पतीचा सर्वांनीच वापर करून घेतला. माझ्या पतीची आता सुटका करायला कोणी येत नाही. सर्वांनी राजकीय पोटी माझ्या पतीचा वापर केला आणि आता मी सर्वांचं भांडं फोडणार आहे. त्यामध्ये सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर आणि मात्र धनंजय मुंडे यांचं देखील आता त्या भांडं फोडणार का, असं त्यांनी थेट राजकीय पुढारी यांना गंभीर इशारा दिला आहे.
जे काही चाललंय हे बंद करा. तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या. मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल. ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर. आज सुरेश धस असतील, संदीप सोळंके, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्यांच्या सुद्धा अंजली दमानिया असतील, ह्यांच्या सुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणेन.
धनंजय मुंडे हे परळीमध्ये आल्यावरती त्यांनी थेट वाल्मिक कराड यांच्या परिवाराची भेट घेतली. नेमकं ही भेट कशा कारणास्तव होती हे अजून समोर आलं नाही. या गुपित भेटीमध्ये नेमकं घडलं तरी काय होतं हे समोर आलं नाही. एकीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची अफाट ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी महाराष्ट्रापुढे समोर असल्याचं देखील आता दिसून येत आहे. नेमकं ही त्यांची गुपित भेट का होती हे अजून मीडियाला देखील काही ठाव ठिकाणा लागला नाही. नेमकं मंजली कराड या धनंजय मुंडे यांचे पाय खोलात आणणार का, याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मंजली कराड या आता सर्व राजकीय पुढाऱ्यांवरती बेतून उठल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.